तारी जे आहे ती अजित खांद्यावर आहे फायनान्स मिनिस्टर म्हणून उदाहरणार्थ लाडकी बहीण योजना जी आहे दीड हजार रुपये प्रत्येक आपल्या भगिणीला एका घरामध्ये जास्तीत जास्त दोन भगिणी यांना आपण द्यायचं आहे जवळपास शेतकऱ्यांचं वीज बिल तर माफच त्याच्यामध्ये ज्यांना ज्यांना सौर ऊर्जा हवी आहे जेवढे शेतकरी मागतील तेवढ्या सगळ्यांना आपण सौर ऊर्जा देणार आहोत आणि त्यालाही काही खर्च तुम्हाला नाही त्याच्यानंतर विद्यार्थी योजनासुद्धा आहे त्या विद्यार्थी योजनेमध्ये आपण दहा हजार रुपये प्रत्येक विद्यार्थ्याला स्टायपेंड देणार आहे जे कलाकुसरीचं काम जे काही वेगवेगळे वेग ज्या फॅकल्टीज शिकतील त्याच्यासाठी त्याच्यानंतर शेतकऱ्यांनासुद्धा आपण जे दे आहे जसे मोदी साहेबांचे जे आहे सहा हजार रुपये वर्षाला देतात त्याच्यामध्ये आपण आणखी सहा हजार रुपये टाकतो तर या अशा अनेक योजना ज्या आहेत ज्या अतिशय धाडसाच्या आहेत आणि शेवटच्या माणसाबरोबर पोचणाऱ्या आहेत त्यांच्या हातात पैसे मिळणार आहेत या योजना आपण मंजूर केलेल्या आहेत आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे ज्या विकास कामं तिथं सुरूच आहे मुंबईमध्ये जसं कामाचा झपाटा सुरू आहे तसं आपण पाहिलं आता पुण्यामध्ये सुद्धा रिंग रोड्स आणि इतर ज्या काही रस्ते वगैरे ज्या आहेत विकासाचे कामं त्याच्यासुद्धा निविदा निघालेल्या आहेत म्हणजे ती कामंसुद्धा मेट्रो वगैरे तर झालीच आहे परंतु आणखी त्याच्यामध्ये दळणवळण सुविधा निर्माण व्हावी म्हणून वेगवेगळ्या ज्यात निविदासुद्धा निघाल्या त्या आता लवकर मंजूर होईल कामाला पण सुरुवात होईल तर जन्ते साथे काई काम के लिए जन्ते साथे साथे? ही जनतेसाठी जी काही कामं केलेली आहेत ती लोकांपर्यंत पोचवावी आपण त्यांना जनसन्मान मिळावा म्हणून म्हटलेलं आहे की आम्ही हे जनतेसाठी करतो ते त्यांच्या ठेवायचं आहे अगदी विस्तृतपणे आणि त्यासाठी महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी हे मोर्चे हे या रॅलीज होणार आहे सभा होणार आहे सुरुवात आपण बारामतीकडून केलेली आहे कारण अजितदादा जे फायनान्स मिनिस्टर म्हणून त्यांची अधिक जबाबदारी आहे या महाराष्ट्रात या सगळ्या योजना पूर्ण करायच्या अर्थात त्याला मुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीस यांची मजबूत साथ सगळ्यांची आहेच आणि हे सगळे महायुतीचे लोक जे आहेत एकत्रित आहेत हे सुद्धा कालपर्वाच्या ज्या आहेत विधान परिषदेसाठी ज्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये एकत्रितपणे सगळे जे लढले आम्ही तिन्ही पक्ष आणि त्याच्यामध्ये ते सांगत होते की आमची मतं फुटणार आहेत राष्ट्रवादीची मतं फुटतील आता आपण पाहिलं कोणाची मतं फुटलेली आहेत आणि राष्ट्रवादीला जेवढी मतं त्यांची होती त्यापेक्षा अधिक मतं जे आहेत मिळालेली आपण पाहिलेली त्यामुळे आता हे काम जे आहे एकत्रितपणे पुढे न्यायचं यासाठी हा सगळा कार्यक्रम आखलेला आहे लोकसभेला आपल्याला फटका मोठ्या प्रमाणात फटका बसला म्हणून ही आश्वासनं आता विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी दिली जातात प्रत्यक्षात सर्वसामान्य जनता आपल्याबरोबर राहील असं वाटतं निश्चितपणे जनता राहील कारण जनतेला त्यावेळेचे प्रश्न वेगळे होते यावेळेचे प्रश्न वेगळे आहेत त्यावेळेला हे जे एक जो एक खोटा प्रचार केला गेला की संविधान बदलण्यात येणार आहे आता तो तर प्रश्नच येणार नाही संविधान बदलण्याचा कारण ही राज्याची निवडणूक आहे आणि एक लक्षात ठेवा जे लोकसभेत होतं ते विधानसभेत होतंच असं नाही मलासुद्धा याच्यापूर्वी असा अनुभव आला आहे मागच्या दोन चार निवडणुकांमध्ये की लोकसभेमध्ये जे आहेत माझ्या विरुद्ध माझ्याच मतदारसंघामध्ये पन्नास हजार आणि माझ्या विरुद्धचा उमेदवार आमच्या पक्षाच्या विरुद्धचा उमेदवार पुढे गेले आणि विधानसभेला मीच पंच्याहत्तर हजार अधिक मतं घेऊन निवडून आलो तर हे सगळीकडे घडतं आहे त्याच्यामुळे त्याची आणि याची तुलना करून जर कोणी जात असेल आणि तीच हवा आता राहणार आहे तर हे चुकीचं आहे शेतकऱ्यांच्या दोन मूलभूत गरजा आहेत एक म्हणजे त्याचा कांदा आणि दूध दुसरं म्हणजे दूध या दोन याला त्याला भाव दुधाचे पैसे आपण वाढवून दिलेले आहेत कांद्यासाठी सुद्धा आता बऱ्यापैकी भाव आहे आणि त्याच्यासाठी सुद्धा आमचे प्रयत्न सुरू आहेत पण एक लक्षात घ्या ज्या वेळेला लाडकी बहीण योजना असेल ती जशी हिंदूच्या घरात ते पैसे जातील तीन हजार रुपये दोन बहिणींना तसे मुसलमानांच्या घरी जशी शेतकऱ्यांच्या घरात सुद्धा तेच जातील आणि लहान कामगारांच्या घरामध्ये सुद्धा ते पैसे जाणार जा आहेत म्हणजे असं काही नाही की शेतकऱ्यांच्या घरामध्ये पैसे जाणार नाहीत ते पैसे शेतकऱ्यांनासुद्धा मिळणार आहे प्रत्येक घरामध्ये अधिक शेतकऱ्यांना जे आहे आपण वीज जवळपास आता मोफत केली राज्य सरकारकडे महत्वाचा विषय आहे तो आरक्षण संदर्भात अजूनही निर्णय घेतला विशाल गडावर तणाव झालेला झालेला निर्माण आहे बरेच लोक जखमी झाले काही कल्पना नाही जरांगे जरा पुन्हा वीस तारखेपासून उपोषणाला बसतो ठीक आहे लोकशाही आहे त्यांना अधिकार आहे बसावं त्यांना राज्य सरकारकडे जे महत्वाचा विषय आहे आरक्षणासंदर्भात आश्वासन देत परंतु प्रत्यक्षात अंमलबजावणी काय होताना दिसत नाही का आता त्यांनी जे सांगितलं त्या त्याप्रमाणे जे आहेत पूर्वी सर्टिफिकेट कोणाकोणा देता येईल त्याचा अभ्यास केला गेला ती शोधली गेली आता ते स्वतःच म्हणतायत की पंचावन्न लाख कुंदी सर्टिफिकेट मिळाले आता घरी किती मिळाली ते आपल्याला कळेल परंतु अभ्यास चालूच आहे त्याच्यासाठी ज्या मोठ्या मोठ्या रिटायर्ड जस्टिस आहेत न्यायाधीश ते काम करत आहेत हैदराबाद मध्ये जे कागदपत्र शोधण्याचं काम होतं त्यात साडेसहाशे दस मराठा कुंनी मराठी भाषा असं आहे की जे कुणबी ज्यांना जे खरोखरच कुणबी आहेत त्यांना आमचा विरोध कधी नाही सुद्धा पण त्यांच्या ज्या मागण्याचा वाढत चाललेला आहे की ते काय नाही सगळेचे सगळे मराठा समाजाचे लोक जे आहेत ओबीसीमध्ये टाका आता ते कायद्यानं सुद्धा शक्य नाही सर संजय राऊतांचं टीकास्त्र सुरूच आहेत आता कालही आजही ते म्हणत आहेत की अजित पवारांचा सिंचन घोटाळा हाच सगळ्यात मोठा घोटाळा